नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण चित्रपटसृष्टीतील भारदस्त अभिनेता उपेंद्र लिमये यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. अभिनेता उपेंद्र लिमये यांनी विविध चित्रपटांमधून आपल्या धारदार आवाजाच्या आणि अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर स्वतःची वेगळी छाप उमटवली. चोखंदळ भूमिकेसाठी ओळखले जाणारे उपेंद्र सध्या गायक संगीतकाराच्या भूमिकेत पाहायला मिळत आहेत. हार्मोनियमसोबतचा फोटो बघून सध्या ते गायक संगीतकार झाले आहेत का असा प्रश्न पडणं साहजिक आहे. नेहमीच निरनिराळ्या भूमिका करण्याला प्राधान्य देणारे उपेंद्र वेगळी भूमिका प्रीतम या आगामी चित्रपटातून साकारणार आहेत. त्यासाठी त्यांनी हार्मोनियमवर आलाप आणि ताना घेत गाण्याचा सूर धरला. पावलो म्हसोबारे धावलो पिसोबारे असे बोल असलेलं प्रीतम चित्रपटातील हे भन्नाट गाणं उपेंद्र लिमये प्रणव रावराणे यांच्यावर चित्रित झालेलं आहे. हे गाणं मस्त जमलं असून शब्दसुरांचा भन्नाट मिलाप हे या गाण्याचं वेगळेपण म्हणता येईल. या गाण्यातून कोकणातल्या संस्कृतीचं दर्शन घडवताना प्रेमाचा व आपुलकीचा रंगही दाखवला जातोय. उपेंद्र यांचं हे गाणं प्रेक्षकांचं दिलखुलास manoranjan करणार यात शंकाच नाही. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील राजीव पाटील, अमोल पालेकर, मधुर भंडारकर, जब्बार पटेल, विनय आपटे, वामन केंद्रे, चंद्रकांत कुलकर्णी अशा मातब्बर दिग्दर्शकांच्या मार्गदर्शनाखाली घडलेला मराठी रांगडा कलाकार म्हणजे उपेंद्र लिमये. दोन हजार तेवीसच्या अखेरीस बॉक्स ऑफिसवर आपले यशस्वी खातं उघडणाऱ्या animal चित्रपटातील विशेष भूमिका साकारणाऱ्या उपेंद्र लिमयेशी साधलेला संवाद. animal चित्रपटाचे दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांनी animal मधील रणबीर कपूरसोबत असणारा फ्रेडी पाटील हा उपेंद्र लिमयेने साकारावा असा हट्ट केला होता. याबद्दल स्वतः उपेंद्र म्हणाले की animal चित्रपटाचे दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांचा अर्जुन रेड्डी हा चित्रपट बघून मी त्यांच्या प्रेमात पडलो होतो, पण काम तसं काही एकत्रितपणे करण्याचा योग नव्हता आला. काही महिन्यांनंतर मला संदीप यांच्याकडून जितेंद्र भोसले यांनी फोन केला आणि रणबीरच्या एका चित्रपटात तू एक विशेष भूमिका साकारावी असा प्रस्ताव मांडला. वांगा यांनी इच्छा व्यक्त केली, पण केवळ एका लहानशा भूमिकेसाठी मी तयार नसल्याने थेट नकारच कळवला. मात्र संदीप यांनी मला भेटायला बोलावून माझ्या भूमिकेबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यावेळी माझ्या लक्षात आलं, विशेष भूमिका म्हणून खरंच करायला काही हरकत नाही आणि मला आव्हानात्मक भूमिका वाटल्याने ती मी स्वीकारली. ज्यावेळी या भूमिकेसाठी केशभूषा वेशभूषा तयार केली जात होती तेव्हा मी आणखी एका चित्रपटासाठी माझा नवा लूक तयार केला होता. त्यामुळे मी तो बदलणार नसल्याचं ठामपणे सांगितलं आणि दिग्दर्शकांनी माझ्या आवडीनुसार आत्ता तुम्हाला दिसणारा फ्रेडी पाटील तयार केला. सरतेशेवटी animal चित्रपटातला फ्रेडी पाटील प्रेक्षकांच्या स्वाधीन केला असे म्हणत जगभरात यश मिळवणाऱ्या animal चित्रपटाचा एक महत्त्वाचा भाग झाल्याचा आनंद उपेंद्र लिमये यांनी व्यक्त केला. एक माणूस आणि नट म्हणून स्वतःला ओळखणं फार महत्त्वाचं असतं असं म्हणत उपेंद्र लिमये म्हणतात, प्रत्येक कलाकाराला त्याचं स्वातंत्र्य व्यक्तिमत्व असतं आणि अभिनय करताना मला एक गोष्ट प्रकर्षाने समजली, ती म्हणजे माझं अस्तित्व काय आहे, माझा आवाज कसा आहे, माझ्या व्यक्तिमत्वाचे गुणदोष काय आहेत, याची जर मला जाणीव झाली तर मी एक परिपूर्ण कलाकृती प्रेक्षकांच्या समोर मांडू शकतो याचा मला विश्वास आहे. त्यामुळे मी कधीच ठरवून ठराविक भूमिका केल्या नाहीत. animal चित्रपटाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला दिग्दर्शकांनी पूर्णपणे हवा तसा फ्रेडी पाटील साकारण्याची मुभा दिली होती. म्हणजे राग आल्यानंतर तो मराठी माणूस कसा व्यक्त होईल, चांगभलंसारखा शब्द किती प्रभावशाली वाटेल अशी बऱ्याच लहानसहान गोष्टींचा विचार करून या चित्रपटात मराठी तडका दिला आहे, असे म्हणत स्वतःला पारखून चोख भूमिका साकाराव्या असा सल्ला उपेंद्र लिमये नवोदित कलाकारांना देतात. चित्रपटातला नट उंच, गोरापान, देखणा अशा दिग्दर्शकांच्या अपेक्षा असतात. मात्र केवळ ताकदीच्या अभिनयाची पुंजी गाठीशी बांधून स्वतःला सिद्ध करणाऱ्या उपेंद्र यांनी कधीच कुणाकडे काम मागितलं नसल्याचं सांगितलं. मला कोणत्याही भूमिकेसाठी नकार मिळाला नाही. याचं कारण असं की मी कधीच कुणाकडे काम मागायला नाही गेलो. माझा पहिला चित्रपट होता दिग्दर्शक जब्बार पटेल यांचा मुक्ता. तिथपासून सुरू झालेला माझ्या चित्रपटांचा प्रवास अविरतपणे आजही सुरू आहे, ज्यात मला विविधांगी भूमिका साकारायला मिळाल्या. गेल्या तीस वर्षाच्या माझ्या अभिनय क्षेत्रातील कारकिर्दीमध्ये मी निभावलेलं प्रत्येक पात्र मला त्या त्या दिग्दर्शकांनी माझ्या अभिनय क्षमतेवर विश्वास ठेवून मला त्या भूमिका देऊ केल्या. Jogwa, Mulshi pattern, page three, Sarkar Raj, traffic signal अशा या अनेक भूमिका विभिन्न असून मला माझ्या अभिनयाच्या अनुभवावरून साकारता आल्या. याचा आनंद आहेच. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे मी जोपर्यंत काम करत राहणार आहे तोपर्यंत मी अधिक उत्तम नट होण्याच्या प्रयत्नात आणि शोधात असेल. manoranjan सृष्टीच्या इतिहासात डोकावून पाहिलं तर समांतर चित्रपट आणि व्यावसायिक चित्रपट या दोन विभिन्न संकल्पना होत्या हे निदर्शनास येतं. मात्र माणसाच्या विचारांनुसार, अपेक्षेनुसार manoranjan आणि चित्रपटांच्या व्याख्या बदलल्याचं उपेंद्र सांगतात. चित्रपटाबद्दल महत्त्वाचा मुद्दा मांडतात. तीस वर्षाच्या माझ्या manoranjan सृष्टीच्या कारकिर्दीकडे मागे वळून पाहताना हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत अनेक बदल झाल्याचे अनुभवले. सुरुवातीची आठ ते दहा वर्ष मी केवळ प्रायोगिक चित्रपटांचा भाग होतो. समांतर चित्रपट बरीच वर्ष काम केल्यानंतर चांदणी बार हा माझा पहिला व्यावसायिक चित्रपट होता. परंतु पूर्वी समांतर चित्रपट आणि व्यावसायिक चित्रपट या दोन स्वतंत्र संकल्पना होत्या. काळानुरूप यात बदल होत गेला. समांतर आणि व्यावसायिक चित्रपटाच्या व्याख्या देखील बदलत गेल्या, असं मत त्यांनी व्यक्त केलं. मराठीतील दिग्गज आणि लोकप्रिय कलाकार आणि माझे स्वतःचे आवडीचे कलाकार म्हणजे निळू फुले. त्यांनी पेज थ्री चित्रपट पाहिल्यानंतर मला फोन केला आणि माझ्या कामाचं प्रचंड कौतुक केलं. त्यानंतर सुहास जोशी ताईंनी देखील एकत्र मालिका करायचो त्यावेळेस असा विश्वास होता की उप्या तुझं फार बरं होणार आहे, या म्हातारीला लक्षात ठेव. अशा दिग्गज कलाकारांच्या कौतुकामुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज मी या क्षेत्रात आपलं योगदान देऊ शकलो, अशा शब्दात त्यांनी आपल्या ज्येष्ठ कलाकारांचे आभार मानले. उपेंद्र लिमये म्हणतात, माझ्या प्रोफेशनल करिअरची सुरुवात वयाच्या तिशीनंतर झाली. त्याआधी मी फक्त समांतर चित्रपट आणि प्रायोगिक रंगभूमी एवढंच करत होतो. पुढे व्यावसायिक रंगभूमीवर दिग्दर्शक म्हणून काम करायचं की अभिनेता म्हणून हे माझं नक्की नव्हतं, कारण थिएटर करत असताना या दोन्ही म्हणजे अभिनय आणि दिग्दर्शन या गोष्टी मी करत होतो. पुढे विनय आपटेंच्या एका नाटकामुळे मला चांगली संधी मिळाली. माझी सर्वात गुणी मैत्रीण रसिका जोशी, तिच्या हट्टाखातर मी ते नाटक केलं होतं. आज ती आपल्यात नाही आहे. त्या नाटकाच्या जाहिरातीमुळे मी व्यावसायिक नाटक करतोय ही गोष्ट माझ्या मित्रमंडळींना समजली.
उपेंद्र लिमये पुढे म्हणतात, त्या नाटकानंतर सुदैवाने मला फारसा संघर्ष करावा लागला नाही. अनेक कामं स्वतःहून आली. आयुष्यातील प्रत्येक संघर्ष मी सुरुवातीपासून हसत हसत स्वीकारला. राहायची सोय नव्हती, प्रवास करण्याची भ्रांत असायची. पण कलाकार त्या नशेत असतो, त्याला काहीच कळत नसतं. प्रत्येक गोष्ट तो हसून आनंदित राहून स्वीकारत असतो. या काळात माझ्या कुटुंबाने मला प्रचंड साथ दिली. माझ्या संघर्षाची सर्वाधिक झळ माझ्या कुटुंबाला बसली हे मी नेहमीच मान्य करतो. माझी बायको स्वाती लिमये, तिने मला खूप साथ दिली. तिची भक्कम साथ नसती तर कदाचित मी काहीच करू शकलो नसतो. माझ्या अनेक मित्रांचं आयुष्य त्यांच्या जोडीदारामुळे अवघड झालेलं मी पाहिलं आहे. कोणत्याही भौतिक गोष्टींमुळे माझ्या करिअरवर परिणाम होऊ नये किंवा मला आर्थिक समस्या उद्भवू नये म्हणून माझ्या पत्नीने मला अनेक गोष्टी सांगितल्या नव्हत्या. जोगवासाठी मला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, पण मुंबईत मी स्वतःचं घर घेऊ शकलो नव्हतो. घर घ्यायचं तर हप्ता आला आणि तो हप्ता भरण्यासाठी जर मला नको ते काम करायला लागलं तर त्याचा त्रास मला होईल असं मी एकदा तिला सांगितलं होतं. यावरून ती म्हणाली, आपण भाड्याच्या घरात राहूया, पण तू तुझ्या करिअरकडे लक्ष दे. मला मुंबईत घर किंवा गाडी पाहिजे असं काहीच नाही. या गोष्टींमुळे तुला प्रेशर येणार नाही. तर आपण जे आहेत त्यात सामावून घेऊ. या गोष्टी आता बोलण्यासाठी सोप्या आहेत, पण तेव्हा हे सगळं प्रत्यक्ष स्वीकारणं तिनं मोठं धाडस दाखवलं, असं उपेंद्र लिमये नम्रपणे सांगतात. नवकलाकारांची चलती असतानाही अनुभवी आणि दिग्गज कलाकारांचं चित्रपटात असणं नेहमी लक्षणीय ठरतं. रांगड्या व्यक्तिमत्वाने आणि जबरदस्त अभिनयशैलीमुळे प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडणाऱ्या अभिनेता उपेंद्र लिमये यांच्याबद्दल बोलावं तितकं कमीच. ॲक्शनपट म्हटलं की उपेंद्र यांचा आतापर्यंतचा अभिनय आणि त्यांचं जबरी बोलणं आठवतं. हे सर्व पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर अनुभवण्यासाठी अभिनेते उपेंद्र लिमये पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येण्यास सज्ज झाले आहेत. उपेंद्र लिमये आणि त्यांच्या कुटुंबाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.